नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील धबधबे. आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे धबधबे जिल्ह्यानुसार बघणार आहोत. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर, ठोसेघर आणि चांदोली हे धबधबे आहेत. पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये लोणावळा, खंडाळा, भीमाशंकर, राजगुरुनगर व ताम्हिणी घाट हे धबधबे आहेत. ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये जव्हार, पालघर, खोडाळे आणि कोकनेर हे धबधबे आहेत. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा, रंधरा हे धबधबे आहेत. बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सौताडा हा धबधबा आहे. नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सहस्रकुंड हा धबधबा आहे. अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा धबधबा आहे. नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये सोमेश्वर धबधबा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली धबधबा आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.